नमस्कार. माझ्या कवितेचं नाव आहे इच्छांगण. उर्मिला वाणी माझं नाव. कवितेचं नाव आहे इच्छांगण. इच्छांची अन आकांक्षांची किती वाहिली अवजड ओझी. इच्छांची अन आकांक्षांची किती वाहिली अवजड ओझी. थकून भागून हताश होऊन जरा टेकले क्षितिजापाशी. इच्छांची अन आकांक्षांची किती वाहिली अवजड ओझी. थकून भागून हताश होऊन जरा टेकले क्षितिजापाशी. एक एक मग इच्छा काढून हळूच गाठोड्याच्या आतून. एक एक मग इच्छा काढून हळूच गाठोड्याच्या आतून. उधळत गेले सगळ्या इच्छा उंच उंचच्या आकाशातून. नवल असे घडले की साऱ्या आकांक्षांचे झाले तारे. नवल असे घडले की साऱ्या आकांक्षांचे झाले तारे. अगणित ताऱ्यांनी इच्छांच्या व्यापून गेले क्षितिज सारे. नवल असे घडले की सगळ्या आकांक्षांचे झाले तारे. अगणित ताऱ्यांनी इच्छांच्या व्यापून गेले क्षितिज सारे. होत रिकामे ते गाठोडे माझे भरले आनंदाने. होत रिकामे ते गाठोडे माझे भरले आनंदाने. शीळ घालूनी मनही मगते गाऊ लागले मजेत गाणे. गिरकी घेऊन स्वतःशीच मी टिचकी एक हळू वाजवली. गिरकी घेऊन स्वतःशीच मी टिचकी एक हळू वाजवली. झरकन उतरून एक चांदणी अलगद माझ्या मुठीत आली. गिरकी घेऊन स्वतःशीच मी टिचकी एक हळू वाजवली. झरकन उतरून एक चांदणी अलगद माझ्या मुठीत आली. रोज पाहते दुरून आता चमचमणारे ते इच्छांगण. रोज पाहते दुरून आता चमचमणारे ते इच्छांगण. मुठीत येते रोज चांदणी कुठले ओझे कुठले दडपण. मुठीत येते रोज चांदणी कुठले ओझे कुठले दडपण. धन्यवाद.